नमस्कार. या देशामध्ये ना एक वेड्यांचा बाजार भरलाय. वेड्यांचा बाजार हा शब्द मी जरा माझ्या चुका काढू नयेत म्हणून उच्चारला. खरं तर मला येड्यांचा बाजार म्हणायचा आहे. ह्या येड्यांचा बाजार, येड्याची जत्रा, एकापेक्षा एक नग भरलाय. हिशोब कळत नाही, काय बोलावं सांगता येत नाही. फक्त या देशामध्ये अराजकता पसरवण्यासाठी खोटे खोटे वाक्य बोलत राहायचं. ते भांडूपचं काय ते काय म्हणावं त्याला तुम्ही ठरवा. येडं म्हणायचं, येडं गाजर म्हणायचं, गर्दभ म्हणायचं की काय म्हणायचं. खरं तर कोणत्याच प्राण्याचं नाव देऊ नका मला सांगितलंय. त्या फ्रेंड्स कॉलनीतल्या जगाच्या दुश्मनानं एक वाक्य विचारलं होतं आणि सारखं सारखं की जगदीप धनखड कुठे आहेत, जगदीप धनखड कुठे आहेत, ते गायब झालेत, ते गायब झालेत. म्हणजे हेतू काय बघा, जगदीप धनखड यांना राजीनामा द्यायला लावून भाजपनं गायब केलंय. ते जगदीप धनखड कुठे आहेत या प्रश्नाचं उत्तर मिळालंय. पहिल्यांदा त्या वेड्याची वाक्य ऐकवतो,
कहाँ गए पूर्व उपराष्ट्रपती? कोणी म्हटलं ते आता हरियाणातल्या एखाद्या फार्म हाऊसवर आहे, अन्य आहेत. जोपर्यंत त्यांचं सार्वजनिक दर्शन होत नाही आणि इतके दिवस त्यांना कुठे डांबून ठेवलं होतं ते स्पष्ट होत नाही, तोपर्यंत ते गायब आहे असंच आम्ही गृहीत धरतो.
ऐकले? आता थोडेसे व्हिडिओ दाखवतो धनखड यांचे. उपराष्ट्रपती पदाच्या शपथविधी सोहळ्यामध्ये हसत हसत हजर राहिलेले आणि माजी उपराष्ट्रपती व्यंकय्या नायडू यांच्या बाजूला बसून असलेले. व्यंकय्यांची पण तब्येत खराब आहे, धनखडांची पण तब्येत खराब आहे. दोन्ही माजी उपराष्ट्रपती म्हणजे व्यंकय्या नायडूंच्याकडून धनखडांनी चार्ज घेतला, धनखडांच्याकडून आता राधाकृष्णन यांनी चार्ज घेतलेला आहे. तर ते व्हिडिओ बघा. झालं, पटली खात्री? आहेत ना जागेवर व्यवस्थित, काय प्रॉब्लेम नाही आहे ना? पहिल्या रांगेत बसले होते ना? काय आहे या माणसांना ना अशा अफवा पसरवायची, खोटं बोलायची सवय लागलेली असते. याचा अजून एक तुम्हाला मी वाक्य ऐकवतो, माझा खरंच सांगतो, म्हणजे मला जरांगेंची बाधा झाली आहे का अजून कोणाची बाधा झाली आहे का त्यांचीच बाधा झाली आहे माहित नाही, पण या भांडूपच्या माणसाविषयी मला आता आदराचा भाव, म्हणजे औपचारिकता म्हणून आदराचा भाव सुद्धा उरलेला नाहीये. स्वतःच्या मालकाची सत्ता पिपासू वृत्ती जोपासण्यासाठी जगात भांडणं लावून द्यायचे, विध्वंस पसरवण्याचा विचार करायचा, नेपाळ होईल अशी प्रार्थना करायची, अशा माणसाविषयी आदर शिल्लक राहत नसतो. काय अशा माणसांना शिव्या घातल्याने घंटा फरक पडत नाही त्यांना आणि आपल्यालाही. जाऊया जरा पुढे. काय आहे की हा माणूस उपराष्ट्रपती पदाच्या निवडणुकीत गडबड झाली, आमची मतं बाद केली गेली असं म्हणतोय. जरा ते वाक्य तुम्हाला मी ऐकवतो, ऐका.
मिळालेली मतं तेव्हा पंच्याहत्तर टक्के बरं, आणि आता राधाकृष्णन यांना मिळालेली मतं यात प्रचंड तफावत आहे. आमच्या उमेदवारांना तीनशे मतं मिळाली, आमची साधारण तीनशे चौदाची ताकद होती. समस्त विरोधी पक्ष तीनशे चौदा, पंधरा मतं अवैध ठरवली आणि ती मतं इंडिया आघाडीला मिळणारी होती हे स्पष्ट झालं. ती मतं इंडिया आघाडीला मिळणारी होती, पण शेवटी निवडणूक निर्णय अधिकारी जे असतात ते कोणाचे असतात हे आपल्याला माहिती आहे. जसं महाराष्ट्रातल्या विधानसभा लोकसभा निवडणुकीत झालं तसं तिकडे होऊ शकतं. ही पंधरा मतं, त्या पंधरा मतांवरची जी खूण होती ती इंडिया आघाडीचे उमेदवार सुदर्शन रेड्डी यांच्यासमोर केलेली खूण होती आणि ती मतं अवैध ठरवली काही कारणानं.
पाहिलं, आमची तीनशे चौदाची क्षमता होती, आम्हाला तीनशेच पडली, आमची पंधरा मतं अवैध ठरवली गेली, तीनशे कशी काय मिळाली, पंधरा मतं अवैध ठर-. बरं, याच्यापेक्षाही बेकार गोष्ट म्हणजे महाराष्ट्रात लोकसभा आणि विधानसभा निवडणुकीत काय घडलं असं म्हणतो हा माणूस. अरे टिकोजीराव, लोकसभा निवडणुकीत तुम्हाला चांगलं यश मिळालं आणि त्याचा टंका तुम्ही पिटलाय. विधानसभेत तुमची ठासली आहे महाराष्ट्रातल्या जनतेनी. तुम्ही जो काही संविधान विविधान खोटा बागुलबुवा करून निघाला होता त्यात तुमची ठासली आहे. आणि आता का उगीच्या उगीच विधानसभा आणि लोकसभा निवडणुकीत काय झालंय, निवडणूक आयोगाला का ओढता याच्यामध्ये? अरे अक्कल तुम्हाला नव्हती. मी तर दोन हजार सतराच्या निवडणुकीत, बावीसच्या निवडणुकीत आणि पंचवीसच्या निवडणुकीत मागच्या वेळेलाही आकडा सांगितलाय, पंधराच्या आसपासच मतं अवैध ठरलेली आहेत. म्हणजे ती चौदा पंधरा खासदार ज्यांना मतदानच करता येत नाही अशी ती खासदार आहेत. आणि आमच्याकडे एक म्हण आहे, मुर्द्याचे केस काढल्यानं मुर्दा हलका होत नसतो. एखाद्या मुर्द्याचे केस काढले ना म्हणजे फार वजनदार माणूस आहे, चौघाला उचलून नेता येत नाही म्हणून त्याचं फार सगळं भादरून काढलं ना तर त्याचं वजन हलकं होत नसतं. भाषा नीट वापरा असं मला अनेक जण म्हणतायत, तुमची भाषा जरा सभ्यतेची वापरा. काय ठकाशी असावे महाठक, या अशा लोकांना उत्तर द्यायला सभ्य भाषा कामाची नसते.
मुडद्याची केस काढल्याने मुडदा हलका होत नाही, तशी ही पंधरा ज्यांना मतदानच करता येत नाही, चुकीचं मतदान करतात, अशा खासदारांचं मतदान जरी इंडी आघाडीला पडलं असतं तरीही ही इंडी आघाडी विजयी झाली नसती. तीनशे पंधरा झाले असते आणि चारशे बावन्न मतं मिळाले, चारशे बावन्न भाजपच्या उमेदवाराला. काय आहे, तुमची ताकद कितीची होती आणि तुम्हाला किती मिळाली नाहीत, ती बाद कशी झाली, याला परंपरा आहे त्या बाद होण्याला, आणि ती झाली म्हणून पुन्हा निवडणूक आयोगावर प्रश्नचिन्ह निर्माण करत निवडणुकीचा निकालच बदलू शकला असता. अशा भंपकगिरीच्या अफवा पसरवणाऱ्या या माणसाविषयी काय बोलायचं? पंधरा मतं दिली असती तर फारसा फरक पडला नसता. एकशे पंधराच्या ऐवजी एकशे बावन्नच्या ऐवजी थोड्या कमी फरकाने ते बिचारे निवडून आले असते, एवढंच काय ते घडलं असतं. एकशे बावन्नच्या ऐवजी पंधरा मतं कमी झाली असती आणि तेवढ्या मताने ते विजयी झाले असते. काय भंपकगिरी लावली आहे. बरं, या भांडूपच्या गर्दभाला, श्वानाला एवढंही कळू नये की ज्या इंडी आघाडीची टिमकी आपण वाजवतोय त्यातले विवेक श्रीवास्तव नावाचे डाव्याचे एक नेते काय बोलतायत ऐका जरा.
हमारी तरफ से बारह वोट गए हैं, बारह मेंबर पार्लियामेंट्स गए हैं, उन्होंने क्रॉस वोटिंग करी है और एनडीए के कैंडिडेट के फेवर में करी है। Then we have failed in that and we should acknowledge it, number one. हमारी तरफ से बारह वोट गए हैं, बारह मेंबर पार्लियामेंट्स गए हैं, उन्होंने क्रॉस वोटिंग करी है और एनडीए के कैंडिडेट के फेवर में करी है। Then we have failed in that and we should acknowledge it, number one.
म्हणजे आम्ही हारलो तर आम्हाला हे मान्य करायला पाहिजे असं म्हणतायत ते. हे जरा श्रीवास्तवजी त्या भांडूपच्या माणसाला जाऊन सांगा की हे असं असतं म्हणून. काय आहे, यांना असे प्रश्न, असे तिरकस बुद्धीचे प्रश्न उपस्थित करायची सवय लागली आहे ना की काहीतरी वेगळं मांडून टाकायचं आणि मोकळं व्हायचं. मी तुम्हाला सुप्रिया सुळेंचे एक वाक्य आता ऐकवणार आहे. ऐकवणार आहे यासाठी की त्या काय काय बोलल्या ते तुमच्या लक्षात यावं. टीव्ही समोर त्या बोलत होत्या आणि त्याच्यामध्ये दोन वेगवेगळ्या वेळी त्यांनी वेगवेगळी वाक्य उच्चारलेली आहेत. त्या म्हणतात की सुप्रिया सुळेंच्या म्हणण्यानुसार भाजपला एक्स्ट्रा पडलेली मतं, म्हणजे भाजपला एक्स्ट्रा पडलेली मतं, भाजप आणि आघाडीचं संख्याबळ चारशे सत्तावीस आहे, एक्स्ट्रा पडलेली मतं ही वाय एस आर काँग्रेसची आहेत असं मी नाही, सुप्रिया सुळे म्हणतात. जरा सुप्रिया सुळेंचं ते वाक्य नीट ऐका.
ज्याच्यात त्यांचं म्हणणं आहे की चाळीस मतं झाली असं ए एन आयचं दाखवलेलं आहे.
त्याच्यामध्ये त्याचं ब्रीफिंग असं आहे की चाळीस मधली अकरा मतं ही वाय एस आर काँग्रेसची आहेत. आता मला स्वातीताई इथे आहात, आपण आपण शिवसेनेचं नेतृत्व करता. वाय एस आर काँग्रेसला कधी इंडिया अलायन्समध्ये भेट झाली आहे का तुमची? वाय एस आर काँग्रेस हा इंडिया अलायन्सचा मित्रपक्ष नाही. तो पाच वर्ष जगनमोहन रेड्डींच्या नेतृत्वात ते आंध्र प्रदेशचे मुख्यमंत्री होते. पाच वर्ष तो भारतीय जनता पक्षाचा मित्रपक्ष होता. त्यांनी मित्रपक्ष बदलला. म्हणजे यांचे मित्रपक्ष यांच्या सोयीने होतात. अकरा मतं जी चाळीस आमच्या गळ्यात मारतायत ती वाय एस आर काँग्रेसची आहेत.
ऐकलं? आता सुप्रियाताई, राऊतांसारखं तुमचं गणित बिघडलेलं आहे का? एनडीए आघाडीची एकूण मतं होती चारशे सत्तावीस. क्लिअर? म्हणजे आकडे दाखवतो. एनडीए आघाडीची मतं होती चारशे सत्तावीस, एनडीए आघाडीला पडलेली मतं आहेत चारशे बावन्न. मुद्दा क्लिअर? चारशे सत्तावीस मतांच्या मध्ये वाय एस आर काँग्रेसची अकरा मते मिसळली. क्लिअर? बेरीज करतोय. एकूण संख्या होते चारशे अडोतीस, तरीही एनडीए आघाडीला पडलेली मतं आहेत चारशे बावन्न. चारशे बावन्न वजा चारशे अडोतीस असं केलं तर चौदा हा आकडा येतो. प्रश्न अजूनही अनुत्तरित आहे, ही चौदा मतं कोणाची? सोपं आहे. मग महाराष्ट्रातल्या भाजपच्या नेत्यांनी, काही लोकांनी ही मतं उबाठाची आहेत, ही मतं शरद पवारांची आहेत असं सांगायला सुरुवात केल्यावर सुप्रिया सुळेंनी संजय राऊतांच्या एकदम विरोधातली भूमिका घेतली आणि त्या म्हणाल्या ही निवडणूक पारदर्शक पद्धतीनं झाली आहे. ऐका,
मला प्रश्न विचारायचा आहे, खूप प्रांजळपणे हा प्रश्न मी विचारते, ज्यांनी आरोप केले असतील त्यांना, की तुम्हाला कसं माहिती देशाने मतदान केलं ना, आम्हाला काय वेगळ्या रंगा, मी या इथे सगळीकडे मतदान करणारी मी एकटीच आहे. मला जे नंबर, मला जो कागद दिला त्याच्यावर कुठलाही नंबर नव्हता, पारदर्शकपणे होतं. अच्छा, तुम्ही महाराष्ट्राचे मतदार का, चला तुम्हाला गुलाबी रंग नाही, इथे पांढराच रंग चालतो. त्यामुळे असं कुठलाही वेगळा पेपर. आणि
ऐकलं? आता काय बोलावं?
मी वाक्य ऐकवतो तीनही एकदाच. Sanjay Raut, डाव्याचा सुप्रिया सुळे.
पंधरा मतं अवैध ठरवली आणि ती मतं इंडिया आघाडीला मिळणारी होती हे स्पष्ट झालं. पण शेवटी निवडणूक निर्णय अधिकारी जे असतात ते कोणाचे असतात हे आपल्याला माहिती आहे. ही पंधरा मतं, त्या पंधरा मतांवरची जी खूण होती ती इंडिया आघाडीचे उमेदवार सुदर्शन रेड्डी यांच्यासमोर केलेली खूण होती आणि ती मतं अवैध ठरवली काही कारणानं.
मला प्रश्न विचारायचा आहे, खूप प्रांजळपणे हा प्रश्न मी विचारते, ज्यांनी आरोप केले असतील त्यांना, की तुम्हाला कसं माहिती देशाने मतदान केलं ना, आम्हाला काय वेगळ्या रंगात, मला जे नंबर, मला जो कागद दिला त्याच्यावर कुठलाही नंबर नव्हता, पारदर्शकपणे होतं. अच्छा, तुम्ही महाराष्ट्राचे मतदार का, चला तुम्हाला गुलाबी रंग नाही, इथे पांढराच रंग चालतो.
हमारी तरफ से बारह वोट गए हैं, बारह मेंबर पार्लियामेंट्स गए हैं, उन्होंने क्रॉस वोटिंग करी है और एनडीए के कैंडिडेट के फेवर में करी है। Then we have failed in that and we should acknowledge it, number one.
झालं? कोणाला आणि कोणत्या वेळेला खोटं बोलायचं हे बरोबर कळतं ना, कारण मीडिया स्वतंत्र बातम्या करतो हो, स्वतंत्र बातम्या करतो. यांनाच आपण फसवले गेलोय की आपली अवकातच नव्हती की कळतच नव्हतं हे कळलेलं नाहीये. आणि हे अशा स्वरूपाच्या वोट चोर गद्दी छोडवाले नारे लावून चोरीच झाली हे दाखवायचा प्रयत्न करतात. भाजपवाले तर धडधडीत सांगायले तुमच्या खासदारावर डाका टाकलाय. कसला चाललाय विषय? आपलं नाही सांभाळता येत आणि दुसऱ्याला कुठे शहाणपणा शिकवायला लागले तुम्ही? याची अक्कल आली तरी या भांडूपच्या भडगुंजाला बरं होईल, एवढंच मला म्हणायचं आहे. नमस्कार.